आणि त्याच्या बाललीला. म्हणू नका, पण माझ्या मागून आपण तीनदा श्रीराम म्हणायचं ठरलंय ना. हा, तर म्हणा माझ्या मागून पहिले आपण श्रीराम. श्रीराम श्रीराम श्रीराम. या तिन्ही श्रीरामामध्ये फरक आहे बरं का. पहिला श्रीराम खूप उंच होता, श्रीराम. दुसरा श्रीराम मध्यम आवाजात होता, श्रीराम. आणि तिसरा श्रीराम हा अतिशय खालच्या आवाजातला होता. म्हणा माझ्या मागून, श्रीराम. छान. म्हणजे तुम्हाला श्रीराम या तीन वेगवेगळ्या पट्टीमध्ये म्हणायला मी आता शिकवलं. पहिल्यांदा अहो मॅडम ते काढूनच टाका तुमचं लॉक. श्रीराम जन्म आणि त्याच्या बाललीला. अखेर बाळांच्या जन्माची वेळ आली. राजा दशरथासह संपूर्ण अयोध्या नगरी आनंदात होती. भारतीय पंचांगानुसार चैत्र नवमीला दुपारी बारा वाजता कौशल्या मातेच्या पोटी श्रीरामांचा जन्म झाला. कैकेयीला एक आणि सुमित्रा राणीला जुळी मुलं झाली, म्हणजे दोन मुलं झाली. चार चार राजपुत्रांच्या आगमनाने सगळे आनंदाने बेभान झाले. ही आनंदाची बातमी घेऊन येणाऱ्या सेविकेला राजा दशरथानी गळ्यातला मौल्यवान मोत्यांचा हार बक्षीस म्हणून दिला. शहरात हत्तीवरून साखर वाटली, मिठाई वाटली गेली. प्रजेला विविध वस्तू भेट देण्यात आल्या. राजवाड्यात आणि संपूर्ण गावात नाच गाणी, रंगांची, अत्तरांची, फुलांची, दिव्यांची उधळण झाली. उत्सव साजरा करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत संपूर्ण भारत देश हजारो वर्षे राम जन्माचा उत्सव साजरा करत आहे. वशिष्ठ ऋषी आणि शृंगी ऋषी यांच्या सल्ल्यानुसार चारही बाळांचे बारसे करण्यात आले. त्यांची नावे ठेवण्यात आली. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. जवळजवळ एक महिना हा समारंभ चालला. राजगुरूंनी यज्ञ केला. जन्मवेळेच्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचा वैज्ञानिक अभ्यास करून चारही बाळांची कुंडली मांडली आणि शास्त्राचा अर्थ लावून मुलांची नावे ठेवली. कौशल्येचा मोठा मुलगा प्रत्यक्ष देवाचाच अवतार आहे, म्हणून त्याचे नाव राम असे ठेवले. कैकेयीचा दुसरा मुलगा सर्वांचे भरण पोषण करेल, म्हणून त्याचे नाव भरत असे ठेवले. सुमित्रेच्या मोठ्या मुलामध्ये उदात्त गुण आणि शौर्य आहे, म्हणून त्याचे नाव लक्ष्मण असे ठेवले. लक्ष्मणाचा धाकटा भाऊ शत्रूचा कर्दनकाळ ठरेल, म्हणून त्याचे नाव शत्रुघ्न असे ठेवले. चारही राजपुत्रांचे पालन पोषण राजेशाही थाटात प्रेमाने होऊ लागले. त्यांची प्रगती पाहून सगळ्यांना आनंद होत असे. सावळ्या बालरामाचे मोहक सौंदर्य सगळ्यांना फार आवडे. रामाच्या बाललीला सगळ्यांच्या कौतुकाचा विषय बनल्या. एक दिवशी कौशल्याने बालरामाला आंघोळ घालून झोक्यामध्ये झोपवले आणि देवघरात देवाची पूजा करायला गेली. देवाला नैवेद्य दाखवला. काही काम करून परत देवघरात आली तर तिथे तिला राम प्रसाद खाताना दिसला. कौशल्येला आश्चर्य वाटले. राम बाळाला तर ती झोक्यात झोपून आली होती, तिने पळत पळत जाऊन बघितले तर राम झोक्यात शांतपणे झोपलेला होता. ती देवघरात परत आली तर तिथेही तिला राम प्रसाद खाताना दिसला. ती चक्रावून गेली. तिला समजेना हा काय प्रकार आहे. एवढ्यात रामानी गोड हसून आपल्या विश्वरूप अवताराचे दर्शन कौशल्येला घडवले. कौशल्येला डोंगर, नद्या, जंगले, प्राणी दिसले. पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे, आकाशगंगा दिसली. अथांग विश्वाचे दर्शन झाले. कौशल्येच्या तोंडून शब्दच फुटेना. तिचे हात पाय थरथर कापू लागले. आपल्या आईची ही अवस्था पाहून आपण देवाचा अवतार असल्याचे तिला सांगितले व आपले हे गुपित दुसऱ्या कोणालाही सांगू नये अशी विनंती केली. करता करता चारी भाऊ मोठे झाले. राजा दशरथांनी वशिष्ठ ऋषींना चारी राजपुत्रांची मुंज करून त्यांना विद्यार्थी धर्माची दीक्षा द्यायला विनंती केली. राजपुत्रांचे शिक्षण चालू झाले. अभ्यास, व्यायाम, धनुर्विद्या सर्व बाबतीत चारही राजपुत्र पारंगत होऊ लागले.
चारी बाळांची एकमेकांना चांगली साथ होती. सगळ्यांमध्ये एकोपा होता. सगळेजण मोठा भाऊ रामाचा आदर करीत. लक्ष्मणाची तर रामावर जास्तच श्रद्धा होती. संपली आजची गोष्ट.